<laughs> Very good. हा, आता तू खा.
तू खा, तू खा आता.
तू पण खा ना तसंच. नाही ठेवलंय म्हणे.
हा, चिट्टे टाकायच्या, हा, टाकायचे खाली टाकायच्या, असं टाकायच्या, असं टाकायच्या.
असे उधळायच्या म्हणून अशा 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 टाकायच्या. हा, टाका. आ!
वाव, हा, चल चल, पकडो पकडो पकडो.
घ्या घ्या घ्या, एक घे आपल्याला, घे आपल्याला घे एक. हा, एक.
चिठ्ठी बदला जाऊ द्या आता.
अरे रे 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 रे.
एवढी कशी पोलीस येऊ शकते एखादा?
हो ना, तिला पोलीस लयच आवडला.
बरे स्कोर बघ, सगळे झिरोच आहे.
पोलीस काय पप्पा?
नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल आईपण भारी देवामध्ये. सो दिवाळीचे ब्लॉग तर मी तुमच्यासोबत शेअर करतेच आहे. लक्ष्मीपूजन, वसुबारस, धनत्रयोदशी सगळ्याचे ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेत. आता मी चालली आहे माहेरी नगरला. तर म्हटलं की आता आज आम्ही तिकडे काय काय करतो. नगरला माझा भाऊ पण येणार आहे, तर भाऊबीज आम्ही तिकडे सेलिब्रेट करू आणि सगळे सोबत असू. सगळे सोबत असले की खूप धिंगाणा असतो, मस्ती मजा असते. तर म्हटलं की चला मी तिकडचा पण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते, भाऊबीजेचा पण. तर आता आम्ही निघतोय आणि तिकडे काय काय करतो तर ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
सध्या सगळीकडेच पावसाचं वातावरण असल्यामुळे वातावरण खरंच खूप छान होतं बाहेर. आणि रुहीला नेहमी ती कार सीटमध्ये बसते, पण यावेळेस तिला कार सीटमध्ये बिलकुल बसायचं नव्हतं. तिला असं माझ्या मांडीवरच बसायचं होतं. सो अशीच काहीशी आमची जर्नी झाली आणि असा मस्त व्ह्यू एन्जॉय करत करत आम्ही पोहोचलो नगरला.
ये मोठे मोठे फॅन, मला आवडतात ना मोठे मोठे फॅन आहे.
नगरला पोहोचल्या पोहोचल्यास रुही लगेच पप्पांकडे गेली. आईने तिचे छान स्वागत केले आणि मग ती मात्र घरात धिंगाणा घालायला झाली मोकळी.
आता उठली खाली.
अच्छा.
घरात आई, पप्पा, दादा, वहिनी सगळेच असल्यामुळे सगळ्यांचंच तिला अटेन्शन मिळत होतं आणि त्यामध्ये खूप भाव पण खात होती आणि तिचे खूप लाड पण होत होते.
काय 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 झालं? साठी न्यू न्यू ड्रेस आणला, चल तुला दाखवते. चल. ये ड्रेस दाखवते.
हम्म.
कुठले घ्यायचे तुला आता?
खूप चॉकलेट आहे त्याच्यामध्ये. तिला आधी वाटलं बॉक्सच आहे.
जेम्स आवडतो तुला? हा, जेम्स आवडतो का तुला?
नेहमी रुही आली की पहिले सगळं घर फिरून बघत असते, कुठे काय आहे काय नाही. आणि तिची फेवरेट जागा आहे देवघर. ती तिथे जाऊन पहिले बसून बघते म्हणजे बघते.
नाही बघ दोन्ही म्हणून टाकते तू लगेच. आता कुठे गेले मला पण दे.
कुठे गेले आता बघ बरं.
शोध आता, शोध आता, हरवले आता, शोध.
बघ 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 कुठे.
कुठे गेले?
स्वतःच लपली ती.
कुठे गेले? हं? कुठे गेले? कुठे गेले?
रुहीसोबत सगळ्यांची मजा मस्ती तर चालूच होती, पण मग म्हटलं की चला आपण आता भाऊबीजेचं ओवाळून घेऊया. तसं तर भाऊबीज होऊन दोन तीन दिवस होऊन गेले होते, पण दादा आणि मी तेव्हाच भेटलो होतो, म्हणजे दोन तीन दिवसांनीच भेटलो होतो. म्हणून म्हटलं की चला पहिले ओवाळून घेऊया. म्हणून पहिले आरतीचं ताट केलं आणि दादाला ओवाळून घेतलं.
मागं पुढं नाही कळायचं मला. शिवण माग केस पण नाही आता टोपी पूर्ण
माऊ इकडे ये बस.
माऊ घालते. नाही इथं बस.
गोड साखर दिली.
अरे ते खात नाही ना, मग काजू कतली काही खात नाही ते, म्हणून साखर ठेवली बाई.
साखर
अरे काजू कतलीवर निर्बंध आला का तुझा?
खाल्ली मी एवढ्यात खाल्ली पण खाल्ली पण हे केलं, एकाच दिवशी खाल्ली फक्त.
काजू कतली तुझी फेवरेट एवढी फेवरेट.
काय होतं मग? बड्डे
काय होतं रे?
बड्डे होता.
काय होतं? तू ओळख ना पप्पाला, ओळ ना की.
ओळख पप्पांना तेच ना.
हा हम्म गिफ्ट घेतलं.
हो का?
हं.
उस्तावली आता जरा.
ए, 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 नीट धर.
नाही घेतले तर असं हे काय आता कोणी जाता नाही तर
नंतर आम्ही सगळ्यांनी मस्त मिळून जेवण केलं. असं खूप दिवसांनी रेअर योग येतो की आम्ही सगळे सोबत असतो आणि मिळून असं जेवण, मिळून सगळं काहीतरी सण सेलिब्रेट करतो.
गुलाबजाम खाल्ली आवडीने. तूप आहे तुमच्या ह्याच्यात घेऊन
असं मला वाटतं की फक्त दिवाळीलाच होतं, एरवी तर सगळे आपापल्या कामात बिझी असतात.
हाताने नको, मी खाऊ घालते.
सो दिवाळीमुळे असं सगळं पॉसिबल तरी होतं.
गोष्टी
ह्याच्यावर जागाच नाही गेली यायला.
आणि त्यानंतर मग आम्ही ठरवलं की मस्त पत्ते खेळायचं.
पोरं पाणी.
सो मस्त असं सुदिंग लाईट लावून आम्ही त्या लाईटमध्ये पत्ते वगैरे खेळत होतो, बदाम सात वगैरे.
साया कोण करावं लागतं?
सो खूप मजा येत होती, खूप आमचा धिंगाणा त्यामध्ये चालू होता.
तुझे किती होते?
माझे काय अकरा.
अकरा आणि चार, अकरा आणि चार पंधरा. पंकजचे किती आहे?
माझी वीस.
अठ्ठावीस. अठ्ठावीस.
तुझे सगळ्यात जास्त दिसत आहेत मला.
हे पप्पानी घालते.
पप्पांकडे तेच होतं सोडायला.
नाही.
मोठा पान माझा ते सगळे शुअर राहिले पान.
तुझे किती झाले? तुझे किती आहेत?
दहा बारा तर
आईचे किती आहे?
तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस आणि एक चाळीस, चाळीस
तीन आहेत ते, तीन आहेत, तीन.
पंकजचे का?
चाळीस
दहा वीस तीस
पंकजने
सगळ्यात पुढे.
तीस आणि एक तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस.
पप्पा किती?
आणि पप्पाच राहिले एवढे शुअर.
आठ.
माझी छत्तीस झाली बाई.
कोण तुझी का?
बघ ना.
पत्ते खेळता खेळता आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केली आमच्या इथली फेमस अशी दुर्गासिंगची लस्सी, जी इकडची फेमस आहे आणि खूपच छान लागते.
हो मस्त
म्हणजे नेहमी मी इकडे आले की ही लस्सी ट्रा घेते म्हणजे घेतेच. सो आईन त्यांनी आधीच ती आणून ठेवलेली होती आणि मग मस्त आम्ही रात्री खेळता खेळता ती एन्जॉय केली.
मस्त ग्लासमध्ये येते आम्हाला.
भेट झाली आता.
मॅच.
हे काय बघ बघ.
One sixty nine. अच्छा पंकज, मग मी एकशे पस्तीस, मग निशा एकशे सव्वीस.
हा
नाही नाही एकशे, आई किती आहे?
सव्वीस. आई एकशे एकोणतीस आहे का? ए किती आहे?
हो का,
एकशे एकोणतीस आहे का आई?
हो, एकशे
हम्म.
एकशे एकोणतीस आहे. मग आई तीन नंबर आली, मग निशा एकशे सव्वीस,
हम्म. हा
हा.
मी आणि मी नव्वद.
पप्पा शंभर आणि हा थोडक्यात
येस.
पत्त्यांच्या गेममध्ये तर मीच जिंकले आणि त्यानंतर आम्ही खेळायला घेतले चोर पोलीसच्या चिठ्ठ्या.
का काही नाही त्या डावात
ते पण खेळायला आमची खूप मजा येत होती.
सांग पटकन.
पोलीस आहे ना तू?
बिनकामाचा पोलीस
पोलीस पेक्षा चोर आलेला परवडला बाई.
पोलीस आहे ना?
अगं पोलिसांनी चोर ओळखला पाहिजे ना.
नाही.
काय गेस नाही, तसं नाही, एकदा सांगायचं.
अरे अरे हा
हा काय नक्की ओळख पप्पा चोर का?
एकदा नाव सांगायचं.
नाही पप्पाच म्हणलं ना, आई म्हणली ना आता खरं.
हा काय
आता मी आईला म्हंटल असतं, पण आई म्हंटली ना की आई आई म्हंटली मी चोर आहे म्हटल्यावर आता काय नाही.
पप्पा चोर आहेत का?
मी चोर आहे. अरे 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 अरे
आई चोर आहे.
शेवटचीच उचलतो आता.
शेवटची पण होऊ शकते. अरे देवा, आली की नाही सगळे?
उदळ आता उदळ. पटापटा उचला, बघून बघून उचलू
पटापट उचला बघून
हा पटापटा उचला.
नका आता. घ्या. हे कोणती राहिली मला?
नाही नाही,
मला एक
अरे कोणती एक चिठ्ठी?
याच्यात
कोणती घ्यायची?
कुठली घेऊ? तर घ्या घ्या.
चिठ्ठ्या टाकायच्या, टाकायच्या खाली टाकायच्या, असं टाकायच्या, असं टाकायच्या.
अशी उधळायच्या म्हणून अशा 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 टाकायच्या. हा, टाका.
वाव, हा चल चल, पकडो पकडो पकडो.
घ्या घ्या घ्या, एक घे आपल्याला, घे आपल्याला घे एक.
जरा पाचशे आले जरा.
मी राणी आहे.
पहिल्यांदा आल्या चोर पोलीस याला. मला दहा हजार पहिल्यांदा आले वाटतं.
मला पाच कर तर.
माऊ
तुला दहा आले का?
हा
म्हणजे दहा तर नाही मला.
मला पाच कर तर.
माऊ
बघितलंच नाही का तू?
हा
माऊ इकडे मला चोर.
चिठ्ठी बदला जाऊ दे आता.
अरे रे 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 रे,
एवढी कशी पोलीस येऊ शकते एखाद्या?
हो ना, तिला पोलीस लयच आवडला.
बरे स्कोर बघ, सगळे झिरोच आहे.
पोलीस
माझ्याकडे पैसे.
काय पप्पा
बघा ओळख.
ओळख ओळख म्हणायले पप्पा.
काय करते पिलू? पिलू काय करते?
माऊ लागे बघ.
काय
हो का?
नाही.
ओळख पटकन.
आता रसिका, पंकज आणि निशामध्येच आहे सगळं.
हो का?
काय आईने सांगितलं वाटतं काय?
काय नाही बाई, मी नाही म्हणली, काहीच नाही म्हणली.
निशा काय तो निशा.
मीच आहे.
आ बरोबर पाचशे भेटले, पाचशे भेटले, पाचशे भेटले, पाचशे.
पोलीस बनून बनून प्रॅक्टिस झाली.
आईंनी काहीतरी सांगितलं.
नाही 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 नाही
मला मला काय राणी, मी पाच हजार,
मला मंत्री तीन हजार.
मला पाचशे तरी भेटले असते.
मी मी पाच.
बस बस लिहून
चाळीस
असं कसं काय झालं पण?
टाक.
पन्नास दहा साठ हजार.
हो निशा गेली वाटतं पुढे. हे परत मोज रे.
साठ आहेत का माझे? माझे खूप होते दहा पाच बघ, पाच हजार पाच हजार दहा.
दहा बारा दहा बावीस.
पप्पांचा शून्यच नाहीये.
हा
हो, तीन आहे.
हा सांग बाळा. ओके, दहा दहा वीस, वीस पाच पंचवीस,
हम्म.
तीस, बत्तीस, चौतीस, सदोतीस, अडोतीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस.
हम्म.
हो, पप्पांना पण मागे टाकलंय वाटतं मी.
यांनी पोलीस बनू बनू पैसे खाल्ल्यासारखं झालंय.
सिंगम सिंगम.
सिंगम बनू बनू काहीतरी मला काय वाटतंय, यांनी यांनी काहीतरी लिहिण्यात झोल केला.
पाच दोन सहा, सात बारा, चौदा,
एवढे कसे काय
नाही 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 नाही.
तू पण घे.
सव्वीस, छत्तीस, शेहेचाळीस, एकोणपन्नास, चौपन्न,
एवढे कसे काय झिरो येऊन येऊन पण जिंके हा. ते मी केलेलं चुकलंय पहिलं.
किती चिठ्ठी बघ ना तुझी किती.
एकोणसाठ, एकोणसत्तर, सत्तर.
आई पुढे काय?
आई सत्तर आहे.
हा
म्हणजे सगळ्यात कमी पप्पा, मी आणि रेणू.
आम्ही बदाम सात मध्ये आम्हीच होतो हुशार.
नाही नाही, सगळ्यात कमी सेम झाले का अठ्ठेचाळीस तुमचे?
पप्पांचे अठ्ठेचाळीस, रेणूचे एकोणपन्नास, माझे अठ्ठेचाळीस पाचशे.
सर्वात कमी पप्पा का?
अठ्ठेचाळीस पाचशे आहे का?
हा.
पप्पा गेले मग, पप्पा सगळ्यात कमी. पप्पा एकदा पण झिरो नाही येऊन पण हे झाले.
असं कसं काय झालं?
हा, ते राजा आला नाही ना.
दहा हजार एकदा एकदाच आला.
राजा नाही आले पप्पांना.
मी म्हटलं ना सुरुवातीला, ते मार्किंग
हा
हम्म.
खूप चुकीची आहे.
हा, बेस्ट झालं, बेस्ट.
छत्र्या प्लेट पैसे.
बघा आता माझं डेझिग्नेशन सांगा काय आहे?
हा कर बाळा.
तू मंत्री.
मंत्री नाही हे कोण? राजा, आई आई निशा राणी
मी
हम्म.
हा, मंत्री.
चला चला कॉल
मी पप्पा
प्रधान.
अं, नाही
चोर पोलीस का? अरे अरे अरे,
अरे अरे अरे,
नाही नाही नाही, तू प्रधान, मी पोलीस.
मी प्रधान आहे का?
पप्पा चोर.
पप्पा चोर, चोर झाले पप्पा. पप्पांना झिरो नाही आला पण चोर झाले.
पप्पांना राजा येतही नाही.
आई पण राहिली बो शेवटपर्यंत.
ते झिरो झिरो काढत बसली ना सगळ्यांनी आता.
बेबी असेल तिचं उशिराच आहे.
नाही, मी शेवटी बघेल ना,
हा,
मला कशाला बघायचं.
एकेकाला नेऊन देते ते आता.
सगळ्यांना द्यायचे, सगळ्यांना देऊन दे.
सगळे आहेत का बाळा आपण?
नाही, सगळ्या त्या चिठ्ठ्या.
हा दे.
पप्पा
अजून एक कुठे?
ती आहे, ती दे, ती ती दे.
हे बघ इथे इथे एक.
मला दे ना.
अण्णा अजून एक राहिली ना मग पप्पांना.
अजून एक कुठे?
आई ती पप्पांना.
हे बघ माग पडली मग.
ती काय तुझ्या मागे ती एक दे. काय आहे तुझं बघ पहिले.
हम्म.
मी कशाला बघू?
आजोबांना दे, आजोबांना. म्हणून आजोबांना एक चिठ्ठी दे.
बघा आपापल्या.
राजा आधी मला.
नुसते नुसते याच्यात पण पोलिसच यायला लागला बाबा.
राणी राणी पाच हजार पाच हजार पाच हजार
हा याने शेवटी शेवटी याला येऊच लागले बरं का चिठ्ठी.
अं, मला राजा, मला राजा दहा हजार दिले.
ग्रहमान बदललेत बारा साडेबारा ग्रहमान बदललेत ते.
बारापर्यंत बदललं वाटायला ग्रह. कोण आहे चोर?
मीच होते पोलीस.
तुम्ही
चोर कोण?
चोर कोण आहे ओळखलंच नाही तू.
होते वाटायला.
चोर पप्पा होते काय की?
पप्पाच आहेत ना.
चोर काय पप्पा चोर आहेत का?
बरोबर माऊली नेऊन दिली चिठ्ठी. माऊ चिठ्ठी.
The next day.
रात्री तर सगळ्यांनी खूप धिंगाणा मज्जा मस्ती केली, हसून हसून पोट दुखायला लागलं, इतकं आमचे धिंगाणा सगळा चालू होता.
झाडलंय हा, रांगोळीच काढ, काढा रांगोळी.
सकाळी दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या रुहीचं काय काय करणं मस्ती चालू होतं. बाहेर जी काही दिवाळीची रांगोळी वगैरे चा काढलेली होती ती ती सगळी मोडून त्याच्यासोबत ती स्वतः एक रांगोळी काढत बसलेली.
आजीने शिकवली तशी काढ ना, आजीने शिकवली तशी. कशी? हा डोंगर. असं कसं काढायचं? आजीने कशी शिकवली?
गोल अशी लक्ष्मण रेषा.
हम्म, काय लक्ष्मण रेषा. ओके,
आई, आता हे लक्ष्मण रेषेच्या बाहेर नको येऊ.
बर.
मी थोडीशी लक्ष्मण रेषा होते.
हम्म. छान डिझाईन काढ, डिझाईन.
लक्ष्मण रेषा किती छान लक्ष्मण रेषा.
हम्म
ओके लक्ष्मण.
हम्म, खूप छान छान.
चल, मला दे झाडू, मला दे झाडू, मला दे झाडू.
तुला नाही येत झाड तर नको नको, आजोबांना दे.
नाही, मी देते, मी घेते, मी
आता
तू सगळं सांडशील इकडं तिकडं माऊ. हे बघ कशी झाड. तू छोट्या झाडूनी झाड, छोट्या झाडूनी.
ते हे हिरवी सुपली आणते बाहेर, दुसरी बारका झाडू
हम्म, तुला दुसरं झाडू देते, थांब. कसं बरं आहे, हातानेच भरते त्याच्यात. त्याच्यात भर, त्याच्यात सुपलीत भर, सुपलीत. अगं असं नाही, त्यानेच भरायचं माऊ.
या झाडू झाडून बाहेर
सगळी कामं तिला सगळी स्वतःची स्वतःच करायची असतात, त्यामध्ये पप्पांना पण झाडू देत नव्हती, सगळं स्वतःच भरत होती. त्यानंतर खाली खेळायला गेली आणि मस्त तिने पाणी सोडलं होतं, त्यामध्ये उड्या मारत बसलेली. इकडे आले की तिला इतकं मजा मस्ती तिची अशीच चालू असते, काही ना काही ती शोधून काढते खेळायला आणि त्यात धिंगाणा करत बसते.
कुठून पाणी सोडलंय का त्यांनी?
इतकी खेळली की पूर्ण ओली झाली, एवढे मस्त ती खेळत बसलेली.
मावडू
त्यानंतर मग सगळ्यांना जायचं होतं रिटर्न जर्नीला, म्हणून मग सगळ्यांना बाय बाय केलं.
A few moments later.
काय साफ करते बाळा?
मग सगळं तिकडं साफ
सगळं टिकल्या खाली सांडल्या.
मी साफ करते. मी
तुला कुठं सापडल्या का ते?
मी साफ करते सगळं, साफ करते, सगळं साफ करते मी.
साफ कर.
नगरला आलं की रुहीचं सगळं खाणं पिणं सगळं आईच करते, म्हणजे तिला ते खाऊ घालण्याचा <laughs> खूप मेजर मोठा टास्क असतो, ते सगळं आईच करते, त्यामुळे मला बऱ्यापैकी रिलॅक्स वाटतं.
हे कसले खेळणं भेटले आता साफ कर. तुझ्या माग माग मागच चाललंय बघ.
आणि तशी ती आईच्या मागे मागेच पळत असते.
काय करते का आईच्या माग?
थांब मला मला हे बघ.
हे मिळून मिळून खाणं चाललंय दोघांचं बाई, खाऊ घालणं. <laughs> हम्म.
म्हणजे मग मी कशी खाते?
मी बघ कशी खाते बघ.
हे घे, हे घे.
हम्म.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल.
हम्म.
तू तो कसा खाऊ घालतोय बघ, बघ. तू त्याला खाऊ घाल, तू खाऊ.
ती घालू लागली आता खाऊ.
हा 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 खा ना, खा बेटा, खा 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 खा.
<laughs> Very good. हा आता तू खा, तू पण खा ना तसंच.
तू खा, तू खा आता.
नाही ठेवलंय म्हणे.
ठेवलंय मी,
<laughs> हम्म, खा ना बघ, खाऊ घालतोय ना प्रज्वल, खाऊ घाल ना, खा ना.
ठेवलंय.
हा हा खा.
आता हे
तोंडात आहे का प्रज्वल? तिच्या तोंडात आहे थोडं. खा.
इकडे आले की रुहीचे इकडचे पण फ्रेंड्स वेगळे आहेतच आणि आल्या आल्या तिचं असतं की हे आहेत का, ते आहेत का, त्यांच्यासोबत खेळायचं, हे करायचं, असं तिचं चालूच असतं.
काय म्हणायचं असतं?
मग काय होतंय मला सांग ना म्हणू. ए पिल्या,
काय घ्या म्हणायचं?
हा
श्वास.
श्वास.
असं घेऊ, असं हां, असं असं.
हं, आधी वास घ्याच म्हणायची, आता श्वास घ्या म्हणते.
इकडे बघ, इकडे बघा.
हम्म.
असं घेऊ श्वास. हां, तू कर. हां, असं कसं, असं ठीक आहे. हां ठीक आहे.
हम्म. चेक केलं का?
काय होतंय? केलं का चेक? आता काय होतंय मला? काय झालं म्हणा? काय होतंय पिलू? ए सांग ना काय होतंय, काय झालंय मला?
काय विचार कर,
आता ताप आली का, सर्दी झाली?
का गोळी द्यायची का बघ.
मला गोळी देते का, औषध देते का, इंजेक्शन देते? इंजेक्शन नको देऊ बाई, मला भीती वाटते.
हम्म.
नको नको, मला इंजेक्शनची भीती वाटते बाई.
ए
थांबता
असंच दे इंजेक्शन.
असं इंजेक्शन. अरे हे काय, हे काय असतं का? द्या, मांडी घाला.
म्हणजे इंजेक्शन दिलं का आजीला?
इंजेक्शन दे ना, कसं देतात?
कसं दाबायचं?
हो दाबते मी, थांब. इंजेक्शन कसं देतात म्हणून, इंजेक्शन कसं देतात दाखव.
दाब.
असं करतात का?
झालं, डॉक्टर संपला. झालं. बघ तिथं आरसा आहे, त्याच्यात बस. ओहो काय छान दिसायली म्हणून तू.
केवटी
आजीने घेतलं बाळा तुला. हे, छान आहे ना? हा तुटल, त्याला नको हात लावू. बघू अशी वॉक करत ये तिथून, चाली चाली करत ये ना, चाली चाली.
बघू कशी दिसती,
हम्म. आजोबांना दाखव जा.
कशी दिसते म्हणून.
हम्म, आजोबांना विचार
छान उशी घेऊन.
बरं.
उशी तुला ठेवून गेली तर राहू दे.
उशी घेतली तर दिसणार नाही ना. रुहीची तर अशीच मजा मस्ती चालू आहे, धिंगाणा चालूच आहे. ती इथं आल्यावर तिचं काय काय नवीन चालूच असतं. तर व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं ऐक पण आणि बाईक पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.